चला, आम्ही आता बाजारातून आलो. हे बघा, भाजीपाला घेऊन आलो मस्त. बाजारात गेलो होतो. बाजारात एवढा पाऊस, बापरे, लय पाऊस होता बाजारात. बघा, अवतार कसा झाला. बघू आता तुम्हाला दाखवते काय काय आणलं काय नाही. हे बघा, आम्ही बाजारात गेलो तो बाजारातून काय आणलं खायला? मंचुरियन. आधीचे आवडतं मंचुरियन, फेवरेट, आधीचं फेवरेट मंचुरियन. या तुम्ही पण खायला असं गरम गरम. आमच्या आधी बघा. हे बघा, मस्त कारले आणि आणले हे कारले, हे वांगी, हे मका बघा मस्त, भेंडी. हे बघा, सफरचंद आणले मस्त. किती लाल सफरचंद आहे मस्त, एकदम भारी. हे बघा. कढीपत्ता, अद्रक, हे कांदे. कांदे माहिती का?
100.
100ला 2.5 किलो भेटले बाजारात आणि इथं दुकानमध्ये 50ला किलो बरे. बटाटा आणले 100ला 2.5 किलो. 1.5 किलो आणले मी. 3 किलो भेटले वाटतं, 3 किलो. मग मी 1.5 किलो आणले 50ला.
लागी जाई रे डोळ्याले.
वा.
बंद करे.
100 रुपयामध्ये तीन भेटले. हे बघा, धूप धूप पण आणला मोगरा.
बहुत सारी फिल्मों में मुझे देखी मतलब।
मामा मामी, मामा मामी म्हणतो तो बा. मामा मामी, मामा मामी बोल.
बहुत सा देखता हूँ, फिर भी हमारी बहुत बैंड बन गई।
बाजारात गेलो, हा एवढा पाऊस, भाजी घ्या पुरे पुरे भाजी सुद्धा घेतली नाही. गव्हाण फ्लावर घ्यायची होती, ते सुद्धा घेतलं नाही, कारण की एवढा पाऊस, एवढं पाणी आणि एवढं चिखल घाण, त्याच्यामुळे दोन चार भाज्या घेतल्या, लगेच परत आलो. एवढा पाऊस. मला अजून भाज्या घ्यायच्या होत्या, मला मिरची घेतली नाही, कोथिंबीर घेतली नाही. आता बघू इथं भेटते घराच्या बाजूला दुकान इथं भेटत. तुझं पाऊस काहीच घेत नाही एवढं. I my पटकन धावत गेलो ना, आलो. बघू आता. एवढा पाऊस होता, आज लय पाऊस होता. तर जेवण बनवायचं बाकी आहे. आता बघू काय बनवू काय नाही. काय भूक तरी एवढी आता. याचे चालू आहे, मामा मामी मामा मामी बघा, मामा मामी. हॅलो नमस्कार, चला पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष या चॅनलमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आता जो पुढचा भाग बघितला तुम्ही तो मंगळवारचा होता. मंगळवारी गेलो होतो आम्ही बाजारात. आता हा आता बुधवारचा भाग आहे. हे बघा, कारले घेतले मस्त.
थोडा थोडा भरा.
छोटा छोटा कारला पाहिजे ना मग.
दिवाळी चांगली.
हे असं गोल गोल कापून घ्यायचे मस्त, एकदम बारीक कापायचे. शेंगदाण्याचे कूट भरून बी करता, पण मी असंच बनवते आता मस्त. म्हणजे वरून शेंगदाण्याचे कूट टाकणार, कांदे बिंदे मस्त कारलं दाखवतो मी तुम्हाला कसं बनवता. हे बघा, मस्त असं गोल गोल कापून घ्यायचं. कांदे कापून घ्यायचे. हे बघा, मी संग आज तुम्हाला कारल्याची भाजी बनवून दाखवणार आहे, कशी बनवता काय बनवता. हे कांदे कापून ठेवले. मग हे कारल्याला आहे ना मीठ लावून घेते मस्त. हे बघा, मस्त मीठ लावून घेते मी आता कारल्याला. मीठ लावून 5-10 मिनिटं 15 मिनिटं ठेवून द्यायचं मस्त, म्हणजे आपल्याला कडू लागत नाही काय नाही मस्त. काय नाही बेटा पिऊ, काय चालू आहे तुझं? मामा मामी मामा मामी, हा किती 2-4 दिवस मामा मामी मामा मामी चालू आहे त्याचं.
मामाची आठवण येते त्याला. बा सकाळीपासून भेंडी बनवली होती त्यांना, तीच कढाई त्यांची, त्याच्यामध्ये कारला बनवते मी आता. पहिले चालू करून घेते. तेल टाकते बघा. तुम्ही असं पाणी काढून घ्यायचं सगळं आणि मी आहे ना तेल तापलं का मग तेलामध्ये टाकायचं. हे बघा असं तळून घ्यायचं मस्त, असं तेलामध्ये तळून घ्यायचं थोडं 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 सगळे कारले ना तळून घ्यायचं. म्हणजे कडू लागत नाही, एवढी भारी लागते ना भाजी, लय भारी लागते भाजी. कडू एवढी पण लागते, वाटत सुद्धा नाही कारला खाते का काय खाते. आणि खायला बी एवढी भारी छान लागते ना खरंच. बघा तुम्ही करून तळून तळून असं काढून घ्यायचं साईडला. आणि ही भाजीला म्हणजे कारल्याची भाजीला अर्धा तास लागतो, आणि असं तळून जर केलं ना तर 5 मिनिटामध्ये भाजी होते डायरेक्ट.
फालतू के व्यूज देखने से अच्छा
असं थोडं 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 करून आहे ना तळून घ्यायचं, मग कडक होऊन जातं ते आणि खायला पण एवढी भारी लागते मग. नंतर कांदा बिंदा तळून घ्यायचा, त्याच्यामध्ये टाकायचं आहे कारले. ज्याला शुगर असते ना त्यांनी जर हे कारले तळून खाल्ले मीठ टाकून, याच्याने सुद्धा शुगरचा फरक पडतो, कमी होते. आणि हे कसं तळल्यानंतर मीठ लावल्यानंतर कडू लागत नाही एवढं, पण मस्त तिखट मीठ टाकून खायचं, एकदम भारी लागतं. ज्यांना शुगर आहे त्यांना भारी आहे खायला. नक्कीच करून बघा, खाऊन बघा, तुमच्या शुगरमध्ये फरक पडेल, म्हणजे पडेल, कमी होईल.
तोपर्यंत बा मी इकडे शेंगदाणे भाजून घेते. अशा शेंगदाणे टाकायचे आणि त्याच्यामध्ये थोडं काय बेटा, काय काय लागलं, काय लागलं? हां, बघा आता जिरं टाकते आता येत तेलामध्ये जिरं टाकते. थांब बेटा, तिकडे जा ना बेटा, पिऊ. ए पडून जाईल मोबाईल, पडेल, जा तिकडे जा. हा पिऊ त्रास देतोय लय. कांदा टाकते आता, लसूण पण टाकायचे. हे बघा शेंगदाणे वाटून घेते मस्त. त्याचे पोत्रे काढायचे नाही, पोत्रे ना, पोत्रमध्ये हे राहतात, तिखट होऊन जातं. हे बघा तिखट पण टाकून घेतली, जिरं शेंगदाणे वाटून घेते मस्त. जास्त सरळ वाटायचे, जास्त बारीक नाही करायचे. कांदे जास्त लाल करायचे नाही, असेच राहू द्यायचे गुलाबी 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 कलरचे. बा असं मस्त. हे बा असं जाड बोट वाटायचे मस्त. आता पहिले कारले टाकून घेते. कारले टाकले मस्त. आता थोडंसं मीठ टाकते, बस थोडंसं हळद टाकते. त्याच्यानंतर आहे ना हे शेंगदाण्याचे कूट आहे ना आपण वाटलेलं, ते टाकायचं. मग मस्त असं हलवून घ्यायचं. हे बघा हे शेंगदाण्याचं कूट टाकलं ना आपण, लगेच थोडंसं पाणी घ्यायचं थोडंसं आणि त्याच्या उताळा द्यायचा असा बारीक बारीक हलका हलका पाण्याचा उताळा द्यायचा, म्हणजे कसं सुकं सुकं लागत नाही कारलं, थोडं किंचित, जास्त पण नाही. झालं. आणि परत 2 मिनटं फक्त झाकण ठेवून द्यायचं, मस्त वाफवून द्यायचं जरा मस्त.
बघा 2 मिनिटं झाले, वरून बघते. मस्त झाला कारल्याची भाजी. हे बघा असं कारलं करायचं मस्त एकदम भारी. जे लोक खात नाही ना कारल्याची भाजी ते सुद्धा आवडून आवडून खाते ही भाजी. बघा नक्की करून बघा तुम्ही आणि मग मला सांगा कमेंटमध्ये खाल्ली की नाही खाल्ली भाजी. एवढी भारी लागते ना खरंच, एवढीशी पण कडू लागत नाही, खरं सांगते मी. आणि तुम्हाला असं वाटत नाही की एवढीशी भाजी पुरेल काय, फक्त आम्ही दोघंच जण आहे, माझी सासू आणि मी बस. आधी तर खात नाही आणि मिस्टर पण कामाला गेले, त्यांना भेंडीची भाजी दिली होती. हे बघा आता मी आता चपात्या करून घेते मस्त. भाजी झाली आता आपली तयार. इकडे चपात्या बनवून घेते आता. हे बघा कणिक भिजून ठेवलं मी, तेव्हापासून भिजून ठेवलं तुम्हाला. चपात्या करून घेते आता.
मम्मी.
हा बेटा काय काय झालं? ना मोबाईल दे ना, मोबाईल दे तुला, मोबाईल दे म्हणतो मला, बा मोबाईल दे ना म्हणे मला. तुला मोबाईल कशाला देऊ, तू काही मोठा आहे का? हा चपात्या बनवते बेटा, चपात्या चपात्या बनवते का? थांब ना बेटा, जा थोडंसं तिकडे 5 मिनिट.
अरे ये ये बेटा, जा.
भाऊ 2-3 चपात्या राहिल्या बेटा, 2-3 राहिल्या.
करायला गेली होती ना बेटा, ये जा.
हा बघा असा करतो, लय त्रास देतो, जेवण सुद्धा बनवून देते.
आणि इकडे चल इकडे.
5 मिनिट, 5 मिनिट. हो 2-3 चपात्या राहिल्या बेटा रे.
भाऊ दे भावना, मोबाईल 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 मोबाईल, दादाकडे मोबाईल मोबाईल मोबाईल.
टीव्हीला गाणं लावा,
तो देखा तो राजा केली काय त्याला देखा काय लहान तू त्याने ते काय ते लावले भाऊ ना.
टीव्हीवर गाणं लावा भाऊ. चपाती बघा, चपाती कडक झाली.
वाडी.
चला हे 2-3 चपात्या राहिल्या ते करून घेते. चला या जेवायला, आम्ही आता जेवायला बसतोय. हे पहा मस्त अशी कारल्याची भाजी बनवली, एकदम भारी, केवढी भारी लागते ना खरंच, नक्की करून बघा. या तुम्ही पण सगळ्यांनी जेवायला, आम्ही जेवतोय आता.
जेवल्यानंतर दुपारचं जेवण झालं, आवरून सावरून झालं, सगळं साफसफाई झाली. त्यानंतर आता 6 वाजले, मिस्टर घरी आले. आता चाय पितोय आम्ही. मग चाय ठेवली आहे. या तुम्ही पण चाय प्यायला. हे बघा, बाकी आहे.
असं. या चहा प्यायला.
मोबाईल बघत बसले.
हाय.
हे मिस्टर घरी आले, काम करताय परत आता. या गरम गरम चाय प्यायला. हे बघा चाय. आमचा पिऊ खेळतोय आता. पिऊ, हा बघा पिऊ. हाय कर, हाय कर. हा हुशार झाला रे दादा, हुशार झाला रे सोना. चला, चाय पाणी झाली, आता जेवण बनाला घेतले बा. डाळ शिजायला टाकली, म्हणजे शिजून गेली. उडीदची डाळ करते आता बस. सकाळी त्यांना डब्याला दिली होती भेंडीची भाजी, आम्हाला केली होती कारल्याची भाजी. आता उडीद डाळ बनवते मस्त. एकदम भारी लागते उडीद डाळ. आमचा पिऊ बघा जसा फिरत जातो इकडे तिकडे इकडे तिकडे चालत त्याचं दिवसभर. द्या. चड्डी घातली का मुतून देतो, चड्डी घातली का सू करून देतो तो लगेच 5 मिनिटामध्ये. चला मग मी आता जेवण बनवून घेते. तुला बोलायचंय का? बोल. नमस्कार कर. नमस्कार कर. काय बोल, बोल तू बोल. म्हणा आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बोल बोल, सबस्क्राईब करा म्हणा. बोल तू. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग बाबा बहिणीनो जेवण बनवून घेते, भेटू मग नंतर. भाजी झाली आता मस्त, एकदम भारी लागते उडीद डाळ. म्हणजे तोंडाला चव येते काय उडीद डाळ घातली ना, एकदम भारी लागते. आता इकडे चपात्या बनवते मी. हे कणिक भिजून झालं बघा मस्त. मी आता याच्यामध्ये पातेल्यामध्ये भिजते आता, कारण की आता सवय पडली मला 2-3 दिवसापासून याच्यामध्ये भिजते ना. पीठ टाकून घ्यायचं, पाणी टाकून घ्यायचं आणि गरम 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 फिरून घ्यायचं, तोच गोळा तडा तयार होऊन जातो. बघ 2च मिनिटामध्ये भाजून. पहिल्या दिवशी तरी थोडा टाइम लागला होता, पण आता तर मस्त जमायला लागला आता मग थोडं. चला मग मी आता चपात्या बनवून घेते. मला चपात्या बनवून घेते एका चपातीमध्ये.
चपात्या झाल्या का लगेच जेवायला बसायचंय. या तुम्ही पण जेवायला. भावा बहिणींनो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणीच सबस्क्राईब करत नाही माझ्या व्हिडिओला. तुम्हाला आवडत नाही का माझे व्हिडिओ? तसं कमेंटमध्ये सांगा की मला आवडत नाही, काय नाही. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कोण म्हणतोय? हा विनायक, बोल ना.
जेवायला बसतोय आम्ही आता. या जेवायला.
काय वॉरंटी घेतलाय का?
चला, जेवण बिवण सगळं झालं, भांडे कुठे घासले, सगळं आवरून झालं आता. आता आमचा पिऊ कसं खेळतोय. गुड नाईट कर सगळ्यांना, गुड नाईट कर, गुड नाईट बोल. आमचा पिऊ बोलत नाही, आम्ही थोडं थोडं बोलतो. चला भावा बहिणींनो, मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. चला मग बाय.